नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसोबतच mukhyamantri annapurna yojana देखील सुरू झालेली आहे आणि त्यासाठी जर आपणास मोफत गॅस सिलेंडर पाहिजे तर हे काम करणं अर्जंट आहे आणि अनेक जिल्ह्यात लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरची वाटप सुरू झालेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे आणि आपल्याला हे सिलेंडर मोफत कसे मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला सुद्धा मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आणि बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता मोफत गॅस देणारी annapurna yojana सरकारने आणली आहे. पूर्वीच्या उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षातून 3 वेळा मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. जिल्ह्यात गुरुवारपर्यंत म्हणजे 22 ऑगस्टपर्यंत 54,574 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेपाठोपाठच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने annapurna yojana सुद्धा आणलेली आहे की ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिला भगिनी आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या बहिणींना वर्षाला 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहे आणि आता याचा लाभ लाभार्थींना देणे सुरू झालेले आहे. आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की 22 ऑगस्ट पर्यंत एकट्या संभाजीनगरमध्ये म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 54,574 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, उर्वरित महिलांनी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी eKYC करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्यात उज्ज्वला योजनेअंतर्गत 1,70,110 महिलांना मोफत गॅस कनेक्शन देण्यात आले होते. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता mukhyamantri annapurna yojana आणली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अन्नपूर्णा योजनेसाठी लाभ देणे सुरू केलेले आहे. मात्र यासाठी एक काम करायला सांगितलेले आहे की ज्या महिला भगिनींना वाटते की आपल्याला मोफत 3 सिलेंडर मिळावे तर त्यांनी eKYC करणे गरजेचे आहे. आता ही eKYC कुठे करणार आहे तर आपलं गॅस सिलेंडर ज्या कंपनीचा आहे तर त्याचे जे आपल्या जवळचं ऑफिस आहे तिथे आपला आधार कार्ड घेऊन जा आणि सोबत जे काही गॅस कनेक्शनचं पुस्तक आहे ते सुद्धा घेऊन जा, म्हणजे आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी eKYC करून दिल्या जाईल आणि eKYC झाल्यानंतरच आपल्याला हे 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. आणि या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये याचा फायदा अनेक महिलांना सुरू झालेला आहे, अनेक महिलांना सिलेंडर मोफत मिळालेले आहेत. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो आपण, या योजनेच्या लाभार्थ्यांनी गॅसची मागणी केल्यानंतर संबंधित एजन्सीकडून मोफत गॅस पुरवठा केला जात आहे. त्यानंतर राज्य शासनाकडून संबंधित कंपनीला त्याचे पैसे दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत 15 ऑगस्ट पर्यंत 35,748 लाभार्थींनी भाग घेतला.
2 ऑगस्ट पर्यंत 54,574 महिलांनी गॅस भरून घेतले आहेत. दरम्यान उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थींना eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी गॅसची मागणी केल्यानंतर संबंधित गॅस एजन्सीकडून मोफत गॅसचा पुरवठा केला जाणार आहे आणि त्या मोबदल्यामध्ये त्या कंपनीला राज्य शासनाकडून पैसे दिले जाणार आहे. आणि या योजनेअंतर्गत 15 ऑगस्ट पर्यंत 35,748 लाभार्थींनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि या ठिकाणी हे जे 2 आहे ते हे 2 नसून 22 ऑगस्ट आहे. 22 ऑगस्ट पर्यंत साधारणतः 54,574 महिला भगिनींनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे, त्यांना मोफत गॅस मिळालेले आहे. आणि या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की ज्या महिला भगिनी उज्ज्वला योजनेचा फायदा घेत आहेत, त्याचबरोबर ज्या महिला भगिनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहे तर त्यांनी eKYC करणं बंधनकारक आहे, तरच त्यांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला लवकरात लवकर eKYC करणं गरजेचं आहे. आणि ही योजना अनेक जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे आणि तुमच्या जिल्ह्यात सुरू झाली किंवा नाही तर ते एकदा चेक करा, संबंधित एजन्सीकडे चौकशी करा, म्हणजे आपल्याला सुद्धा मोफत सिलेंडर मिळून जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.